बागायतदार वस्ती शाळेचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. शाळेचा शिक्षक रोज दारू पिऊन शाळेत येतात असे दुसरे तिसरे कोणी नाही तर चक्क विद्यार्थीच सांगत आहेत. दिनांक सहा फेब्रुवारी रोजी दुपारी शिक्षक शाळेच्या आवारात दारू पिऊन पडलेले काही महिलांना दिसले. त्यांनी ही परिस्थिती आपल्या घरच्यांना सांगितली. बघता बघता ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. महिलांनी सरांचा व्हिडिओ देखील काढला. ही बातमी पोलीस स्टेशनला व शिक्षणाधिकारी यांना कळवण्यात आली आहे. अशा शिक्षकावर कडक कारवाई करण्यात यावी.
केंद्र शिव या ठिकाणी हे सर आहे देशमुख सर म्हणून या शाळेवरती हे कार्यरत आहे. या माता भगिनींना यांना ते बाप- बा- बाहेर या ठिकाणी रोडवरती दारू पिऊन पडलेले होते असं या महिलाचं म्हणणं आहे. कोणाचं बोलत नाही, हा सगळ्याचं म्हणणं आहे. महिला त्यांना या ठिकाणी ते मग नंतर शाळेला आले. शाळेला आल्याच्या नंतर आता हे शाळेमध्ये सध्या आपण यांचं आता मेडिकल करणार आहे. केंद्र प्रमुखाला या ठिकाणी आपण फोन केलेला आहे, पोलीस स्टेशनला फोन केलेला आहे. आणि या माता भगिनी म्हणजे तुम्ही एकीकडं जिल्हा परिषद शाळा पन्नास पन्नास साठ साठ ऐंशी ऐंशी हजार रुपयांना पगार आहे. या ठिकाणी एक तर बाहेर राहतं कुठंतरी शाळेला यांना या ठिकाणी हे छोटे छोटे विद्यार्थी मुलं आहे, आता वाढलेले तीन आणि या महिला गेल्या दोन वाजेपासून इथं आहे. त्यांनी मला या ठिकाणी फोन केला, मी तात्काळ या ठिकाणी आलो. माझं एकच म्हणणं आहे, अशा शिक्षकाला ताबडतोब बडतर्फ करून यांना कायमस्वरूपी या ठिकाणी घरी बसवलं पाहिजे आणि यांच्या रीतसर कारवाई झाली पाहिजे. तुम्ही एकीकडे दहा हजार रुपयाचे शिक्षक या ठिकाणी प्रायव्हेट शाळेवरती इंग्लिश मीडियमवरती त्यांची क्वालिटी बघा त्या शाळेंची, आणि जिल्हा परिषद शाळेला ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद हजार रुपये या शिक्षकांना पगार आहे. सकाळी दहाला येतात, चार वाजे लोक ड्युटी या ठिकाणी सहा घंटेचे एवढा पगार आहे पगार आहे. आम्ही सर्व शिक्षक असे असं म्हणायचं नाही, परंतु लाज वाटली पाहिजे काहीतरी. आपण गुरु आहे, आई वडिलाच्या नंतर एक गुरु हा शिक्षक असतो आणि हे जर शिक्षक असे या विद्यार्थ्यांच्या जीवनाशी खेळत असेल आणि जर दारू पित असेल तर अशा शिक्षकावर ताबडतोब या ठिकाणी निलंबनाची कारवाई झाली पाहिजे, कायमस्वरूपी बडतर्फ केलं पाहिजे. आता आम्ही शिक्षणाधिकाऱ्याला फोन लावलेला आहे, ते म्हणे केंद्र प्रमुख बाई
दररोज थोडे थोडे पेल राहते ना आपस त्यांची तर का तीन वाजे लोक झोपत नाही ते एक वाजे लोक झोपात्या.
आणि आज जास्त पेले मग
हा.
मग पहा दररोज थोडे थोडे ही विद्यार्थिनी, मग तुझं नाव काय बेटा?
सर्वेश्वरी
सर्वेश्वरी. आडनाव?
जाधव.
आणि तू कितीला आहे आता?
चौथी.
म्हणजे ही चौथी सर्वेश्वरी जाधव ही चौथीची विद्यार्थिनी आहे. हिनं सांगितलं का रोज कधी मध्ये पेड राहते, एक एक वाजे लोक तिकडेच बसतात, दोन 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 वाजे लोक म्हणजे बसतात. बघा तुम्ही असे शिक्षक यांच्यावर ताबडतोब या ठिकाणी म्हणजे कारवाई झाली पाहिजे, ही त्या ठिकाणी मागणी.
या ठिकाणी
बोला.
या ठिकाणी शिक्षकाचा जो पेशा असतो तो गुरुवर असतो, कारण त्याला विद्यार्थ्याला शिकवून त्याला घडवायचं असतं. जर शिक्षकाचं असं करत असेल तर हा काळिंबा आहे आपल्या, म्हणजे महाराष्ट्राला काळिंबा आहे, आपल्या तालुक्यात तर आहे शाळा वैजापूर तालुक्यामध्ये, परंतु या गोष्टी शिक्षकांना कुठंतरी जपल्या पाहिजेत, कारण तुम्हाला विद्यार्थी घडवायचे. तुम्ही जर असे दारू पिऊन जर लुटकत असेल तर हे विद्यार्थी घडणार कसे, पुढचं भवितव्य घडणार कसं?
हे म्हणजे एक खूप मोठा काळिंबा आहे आपल्याला आणि हा काळिंबा दूर झालाच पाहिजे. आणि असे शिक्षक कुठल्याही महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या भूमीमध्ये असे शिक्षक ऑलरेडी शाळेवर नसावेत. कारण गुरुजन म्हणून यांना जर आपण मानतो आणि हे, हे शिकवता तेव्हा आपण लहानचे मोठे होतो किंवा आपल्याला मार्गदर्शन त्यांचं असावा, त्यांचं मार्गदर्शन घेऊन आपण पुढे निघतो. जर असे शिक्षक असेल तर कसं करायचं? हा, तर ही खूप विटंबना आहे.
हा बोला ना.
या गोष्टीला अजिबात कोणताही मानव किंवा हे गुरुजन जे यांचे आई वडील आहे हे देखील मान्य करणार नाही.
हा या नाही या ना. बर बर.
आता हा मुलगा आहे, मुलं पुढे थोडंसं. आता ह्यो जर आज याचे गुरु जर पित असेल तर यांना पुढचं याचं भविष्य काय, ह्यो काय शिकवायचं, हे काय मार्गदर्शन यांच्याकडून घ्यायचं?
हा नाही नाही काही नाही काही नाही, ते जाऊ दे, आता आम्ही बरोबर करतोय. व्हिडिओ चालू आहे आता, त्याला सस्पेंड करून टाकू, दुसरा घेऊ आपण इथं.
तर त्यामुळं यांच्यावर निलंबनाची कारवाई तुरंत करण्यात यावी अशी मी विनंती करतो.
नाही चालेल चालेल.